मध्यप्रदेश MP बॉर्डरमधनं आम्ही कालिका मातेच्या नवरात्र उत्सवासाठी ज्योत घ्यायला गेलो होतो बिजासनी मातेला. बिजासनी काल सकाळी 7 वाजता, आज 7 वाजता गावामध्ये कालिका मातेच्या आरतीला आम्ही हजर झालो. आमची ही सर्व टीम आहे.
बोलो कालिका माता की जय.
आणि याच्याकरता सर्व मुलांनी सर्वांनी श्रेय घेतला, स्वखर्चाने स्वतःनी सर्वांनी एवढे काबाड कष्ट करून आता स्वतःनी आता गावामध्ये मातेच्या दर्शनाला चाललोय. मातेची ज्योतला ज्योत मिळवतोय.
2 मिनिटं.
एकदम मोठा झाला. मोबाईल सीधा धर फक्त, हा? गाडी पण येऊ दे मागे.
गर्दी रे, हा. नाही, आपल्याला काय नात नाही, नोत नाही, कसा खाणं मस्त खाल्ल्या गेले कोणले.
हा, हा. आणि या पहिले पहिले सकाळी ना फोटो व्हायरल कर द्या, त्यानंतर मग बरं गावकडे टाके ना.
आणि मला फोटो काढा सांगा नाही, मी कॅमेरा म्हणून नाही.
असं फुकणार आहे आपला, असं फुकणार आहे, एकच माणूस होता आपला आता.
तर नमस्कार मंडळी, सदर हा ग्रुप जो चालत आहे हा श्री आदिशक्ती कालिका माता यांची नवरात्र उत्सवानिमित्त भव्य दिव्य ज्योत श्री क्षेत्र बिजासनी माता सेंधवा घाट येथून प्रस्थान झालेली आहे आणि शिरूड या ठिकाणी ती आता मंदिराकडे लावण्यासाठी प्रस्थान निघालेलं आहे. फक्त 12 घंट्यामध्ये 120 किलोमीटर अंतर कापून ही ज्योत आज ठीक 7:30 वाजेला श्री आदिशक्ती कालिका मातेच्या मंदिरामध्ये दीप प्रज्वलित होणार आहे.
जय श्री माता, जय माताजी, जय मा कामाख्या. शिरूड ग्राम दैव शक्ती कालिका माता शक्तीपीठ, मध्यप्रदेश, राजराजेश्वरी कुलस्वामिनी बिजासनी माता हे ज्योत बिजासनी मध्यप्रदेश बॉर्डरमधनं तर शिरूड येथे ही ज्योत आणल्या जाते 12 घंट्यामध्ये. पण ही ज्योत कशासाठी आणल्या जाते, याचं वैशिष्ट्य काय की ही हिंदुत्व एकात्मता आणि जागृती आणि हिंदुत्व वाढावं आणि एकात्मता धर्म जागृती असावं आणि काही अपहरण करणारे व्यक्ती असतात यांचा नाश व्हावा यासाठी ज्योत मशाल घेऊन आणि धर्म वाढवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून रामांचं वैशिष्ट्य जे परा चालले तेच वैशिष्ट्य आज आपण जागवत आहे आणि माता राणीची ज्योत हमेशा जागृत राहणार आहे. म्हणून हिंदू धर्मावर कुठली आपत्ती येऊ नये म्हणून मशाल ही ज्योत लावल्या जात आहे आईच्या दरबारात. कोणी पाकिस्तानवरनं आणतंय, कोणी कुठून आणतंय, कोणी इंग्लंडवरनं आणतंय, कोणी वाघा बॉर्डरवरनं आणतंय, कोणी जम्मू काश्मीरवरनं आणतंय. या ज्योत आणण्यामुळे की हिंदू धर्म जागृती होण्यासाठी ही ज्योत आणल्या जात आहे आणि प्रत्येक भाविकांना की ज्योतेचा लाभ घ्यावा आणि प्रत्येकांच्या परिवार सुख संपत्ती कुटुंबामध्ये आई माता राणीनी त्यांचे मनोकामना अपेक्षा पूर्ण करावा यांचे आभार आहेत. एवढ्या दुरून यांनी ज्योत 12 घंटेमध्ये शिरूड येथे पोहोचत केली. जय मा कालंका माता की जय, सप्तशृंगी माता की जय, बिजासन माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.